हॅलो. बोला.
हा, अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
अं, जालना जिल्ह्यावरून बोलते मी.
अच्छा, नाव सांगायचंय ताई?
नाव नाही सांगायचं ताई.
बरं, बरं. <chuckles> चालेल, चालेल.
<laughs> नाव नाही सांगायचं.
हां, हां, हां.
अहो, मी ब्रेस्ट ट्यूमर पेशंट आहे बरं का.
काय?
Cancer patient.
अरे बापरे!
हो ना.
बापरे! किती वर्षापासून आहे ताई?
अं, दोन हजार एकोणावीसला.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
ऑपरेशन हे सर्व झालं, पण मी वीस अठरा वीस वर्षापासून स्वामी स्वामी सेवेत आहे बघा ताई.
अच्छा. हां, हां, हां.
हा, तर मला अजितदादांनी आणि केंद्रे दादांनी दोघांनी पण सेवा दिली होती.
बरं.
अं, तारक तीर्थ आणि तुळशीचे पाने हे करायला. माझं पोटाला एवढा त्रास होत होता ना, म्हणजे खूप सिटी स्कॅन केलं, पेट स्कॅन केलं, सगळं सगळं काही केलं, सोनोग्राफी केली, रिपोर्ट नॉर्मल येत नॉर्मल येत होते आणि त्रास तर होत होता बघा मला.
हां. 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 काय त्रास व्हायचा ताई?
आणि पोट दुखायचं बघा, खूप पोट दुखायचं.
अच्छा, अच्छा. हां, हां. मग त्यांनी काय दिलं तुम्हाला म्हणजे तुळशीच्या पानांचं काय करायला सांगितलं?
हा, आणि तुळशीचे पानं, तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आणि त्याच्यात तुळशीचे पानं टाकायचे, नंतर ते तुळशीचे पानं खाऊन घ्यायचे आणि पाणी प्यायचं.
अच्छा. हां, हां.
आणि मग खूप फरक पडला बघा मला तेव्हापासून. पण अनुभव शेअर करा म्हणजे मला भीती वाटत होती अनुभव शेअर करायची.
<chuckles> आणि मग तुम्ही कॅन्सर पेशंट बोलल्या म्हणजे कसला कॅन्सर?
छातीचा.
मग ते नीट झालं का ताई?
हो, सगळं व्यवस्थित झालं ना ताई. मग मी आता सध्या एकशे आठ स्वामी चरित्राचा संकल्प केलेला आहे. पारायणावरूनच उठले आणि अनुभव शेअर करायला लागले तुम्हाला.
वाह! ताई किती छान हो ताई. अशा इतकं तुम्ही सेवा करताय ना, स्वामी खूप
अं, जवळजवळ मला अठरा वर्ष झाले बघा स्वामी सेवेत आहे, पण माझी एक समस्या काही दूर होईना बघा.
होईल ते दादांकडूनच सेवा घ्या. पण आता अनुभव शेअर केला ना ताई, तुम्हाला स्वामी खूप छान अनुभव देतील बघा.
कारण कारण अठरा ते वीस वर्ष झाले माझे मुलं छोटाले छोटाले होते का, आणि तेव्हापासून मिस्टर खूप ड्रिंक करतात बघा. तेवढी माझी काही एक अडचण दूर होईना बघा.
नाही ते आता करा ना, दादा सेवा देतात ना, तीच सेवा करायची.
सेवा करते ना मी. आताच मी केंद्रे दादांना कॉल केला होता सेवा घेण्यासाठी. दुपारी मला ते म्हटले अं, साडेनऊ वाजता करा म्हणे ताई कॉल तुम्ही.
हं.
मी आता केला बघा, पण त्यांचा बिझी यायला लागला कॉल.
हां, उचलतील, उचल करा सारखं त्यांना हां.
हा हा तेच.
मी शेअर करते हां ताई.
आणि म्हणजे जे घडल ते माझ्याकडून जशी सेवा घडल तशी माझी चालूच राहते ताई.
हो ना ताई, हो.
आवाजावरून तर वाटत नसेल ना तुम्हाला पेशंट आहे म्हणून.
नाही, नाही. <chuckles> नाही, नाही, बिलकुल नाही. किती वय आहे तुमचं?
<laughs> माझं का चाळीस बेचाळीस.
अच्छा, मुलं मोठे आहेत म्हणजे?
हो, मुलाला मुलगा झाला एक, लग्न झालं एका मुलाचं.
बापरे! बापरे!
हा, एका मुलाचं लग्न झालं, एक मुलगा राहिलाय.
हं.
पण तेवढी एक अडचण दूर नाही होत बघा.
हं.
कारण मी नाही तर नाव नाव हे सगळं सांगू शकल, पण त्या अडचणीने मी नाव नाही सांगू शकले बघा ताई.
होईल, होईल ताई. बरोबर आहे, बरोबर आहे ताई. तुमचं होईल सगळं पूर्ण. हां, मी अनुभव शेअर करते हां.
हम्म. हा, करा करा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी.